आणि राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी मोठा एक निर्णय सरकारचा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या त्याला मंजुरी मिळाली आहे. योजनेसाठी 1720 कोटी रुपयांच्या निधीला शासनाची मान्यता मिळाली आहे. पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला 6000 रुपये आता मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अशी ही बातमी. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय.
तर मग नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि खुशखबर तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला हेडलाईनच्या माध्यमातून पाहिलीच असेल. तर मग शेतकरी मित्रांनो, अखेर आज तुमची सातव्या हप्त्याबद्दलची प्रतीक्षा संपली असून तुमच्या बँक खात्यामध्ये आज राज्य सरकारकडून या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यामध्ये येणार असल्याची अधिकृत अशी माहिती स्वतः महाराष्ट्र राज्य सरकारने जाहीर केली आहे. आणि याची अगदी अधिकृत अशी हेडलाईन राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज चॅनल आज चालली होती, जे की तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला थोडक्यामध्ये पाहिलीच असेल. तर मग राज्य सरकारकडून आज राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 1720 कोटी रुपये एकाच वेळेस प्रति शेतकरी 2000 रुपयाप्रमाणे जमा करण्यामध्ये येणार असून शेतकऱ्यांना या पेरणी आणि लागवडीच्या काळामध्ये या आर्थिक मदतीमुळे थोडासा हातभार लागेल अशा प्रकारची आशा आहे. तसेच राज्य सरकारकडून यावेळेस सातव्या हप्त्यासाठी कसल्याही प्रकारच्या शर्ती आणि अटी न ठेवता सरसकटपणे या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. कारण की गेल्या वेळेस सहाव्या हप्त्याच्या वेळेस ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी पूर्ण होती, केवळ अशा शेतकऱ्यांना सहावा हप्ता राज्य सरकारने वाटप केला होता. परंतु यावेळेस मात्र राज्य सरकारकडून सरसकटपणे जेवढे पण राज्यामधील शेतकरी पात्र असतील त्या शेतकऱ्यांना 2000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे राज्यामधील 93.20 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. याची दक्षता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तर मग आज लगभग संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुमच्या आधार संलग्न मोबाईल नंबरवर हप्ता जमा झाल्याचा मेसेज देखील येणार आहे. त्यामुळे ही एक तुमच्यासाठी अत्यंत मोठी खुशखबर म्हणा किंवा दिलासादायक बातमी आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.